त्या डॉक्टर होत्या, त्या म्हणजे फॅमिली मेंबर सारख्या झाल्या होत्या. आम्ही सगळेच कॉन्टॅक्टमध्ये असायचो त्यांच्या. त्याच्यानंतर ना तिने म्हणजे त्याला प्रपोज वगैरे केलं होतं. त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले ते की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला 2 दिवसामध्ये.
म्हणणं आहे की बदने जे आहेत त्यांची आणि या कुटुंबाची काही ओळख नाही, संबंध नाहीये. मात्र जे आत्महत्या केलेल्या डॉक्टर आहेत त्या इथं राहत होत्या आणि त्यांच्या जास्त कॉल प्रशांत बनकर यांना जायचे असं एक त्यातून दिसतंय आपल्याला बोलण्यातून यांच्या. प्रशांत बनकर यांची बहीण सुद्धा आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. काय सांगाल मॅडम, आपल्याला काय यातली माहिती आहे आणि जे प्रशांत बनकर यांना आता अटक झालेली आहे याबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे त्या डॉक्टर होत्या, त्या म्हणजे फॅमिली मेंबर सारख्या झाल्या होत्या. आम्ही सगळेच कॉन्टॅक्टमध्ये असायचो त्यांच्या, म्हणजे पूर्ण म्हणजे बहीण असल्यासारखं. तर ॲक्च्युली भैया कॉन्टॅक्टमध्ये नव्हता, कारण तो इथं नसायचा आणि मी इथं यायची, आईकडे राहायची, त्यामुळे आमचं बहिणीसारखं रिलेशन झालं होतं. त्यांना म्हणजे टेन्शन असायचे, डिस्टर्ब असायचे, तर सांगायचे पण जॉबमध्ये खूप टेन्शन असतं, सोपं नसतं असं ते सांगायच्या. त्यातून असं वाटायचं की त्यांना तिथं खूप स्ट्रेस आहे, टेन्शन आहे आणि त्या अशा थोड्या म्हणजे अशा वाटत होत्या खूप अशा मेंटली डिस्टर्ब आहेत म्हणून. तर त्याचं आत्ता इथं येणं म्हणजे ह्या मंथमध्ये झाल्यानंतर ओळख झाली. ओळख झाल्यानंतर ना पण म्हणजे तिने थोडंसं कॉल वगैरे जास्त करायला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर ना तिने म्हणजे त्याला प्रपोज वगैरे केलं होतं 15 दिवसापूर्वी. भैयाने स्पष्ट सांगितलं होतं, मॅडम तुम्ही मला म्हणजे दादा पण म्हणत होते त्या, ह्याला दादा म्हणतात, आम्हाला दीदी दादा, असं काय नाहीये, आपली फॅमिली असं नाही का. त्यानंतर तो विषय क्लोज झाला होता, त्यानंतर कॉन्टॅक्ट वगैरे काही नव्हतं. त्याच्यानंतर आत्ता आम्ही शनिवारी आलो पुण्यावरून. लक्ष्मीपूजन दिवशी आम्ही म्हणजे मी माझ्या घरी होते, हे सगळी लक्ष्मीपूजन वगैरे घरातल्यासारखं मॅडमनी सगळं म्हणजे दिवे वगैरे रांगोळी म्हणजे घरातल्यासारखं सगळं केलं. त्याच्यानंतर फोटो वगैरे काढून झाले. नंतर ना असं बसले होते हे सगळे, तेव्हा ते म्हणले तुम्ही फोटो व्यवस्थित, डॉक्टर बोलले त्याला, तुम्ही फोटो व्यवस्थित काढले नाहीत वगैरे. तो एवढंच बोल आणि ते जास्त बोलल्या, तुला कळत नाही का असं, मॅडम असं बोलू नका, मला आवडत नाही. तो एवढंच बोलला. त्याच्यानंतर ना मग त्यांना त्याच्यावरून राग आला. त्या म्हणाल्या मी ऑलरेडी मेंटली खूप डिस्टर्ब आहे, मला खूप टेन्शन आहे. मग त्या खूप त्याला सांगायच्या की टेन्शन आहे असं. तो म्हणायचा मॅडम तुम्ही मला म्हणजे एवढं सांगताय, पण म्हणजे तुम्ही मला पण टॉर्चर केलं होते ना असं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो इथून गेला, फ्रेंडकडे गेलता तो आजारी म्हणून, त्याच्यानंतर त्याला खूप तिने टॉर्चर केलं, खूप कॉल आले ते की तुम्हाला माझी काळजीच नाहीये, तुम्हाला मी एवढं माझे टेन्शन सांगते. तो म्हणाला, मॅडम एक तर आपली ओळख आत्ता झाली, तुमचा माझा एवढा काय रिलेशन संबंध नाहीये, तुम्ही मला खूप टॉर्चर करताय, मला माझी टेन्शन, मला खूप तुमचं तुम्ही सारखं कॉल करून करून म्हणजे जवळजवळ कंटिन्यू कॉल करत होते त्याला 2 दिवसामध्ये. आणि मी काल जे बोललो त्याचा राग आला तर मी तुम्हाला सॉरी पण बोलतो, हे सगळं आहे त्याच्या मोबाईलमध्ये, आमच्याकडे प्रूफ आहेत. तर ती म्हणाली तुमचा काही म्हणजे तुमच्यामुळं मला हे मी हे करत नाही. तिने सांगितलं होतं मला एवढं टेन्शन आहे, जॉबचं टेन्शन आहे. फक्त ती एवढंच म्हणायच्या की मला दुसरं टेन्शन आहे, पर्सनली टेन्शन आहे, एवढंच बोलत होते ते त्याला. मग त्यातून तो बोलायला, तुम्ही मी येतो मित्राचीतून, घरी या, आई नाना आपण बसू, तुम्हाला वाटतंय ना, ते म्हणलं काळजी नाही, तुम्ही सांगा काय आहे तुमचा प्रॉब्लेम ते, तर तुम्ही मला असं मेंटली डिस्टर्ब नका करू. पण ती ना खूप ब्लॅकमेल करत होती त्याला. ते सगळं मिळेल तुम्हाला नंतर समजेल, सगळं आहे आमच्याकडं. आणि त्याच्यानंतर ना मग तो फ्रेंडच्या इथं गेला हॉस्पिटलमध्ये, तो म्हणाला मॅडम आपण नंतर बोलू, मी घरी आल्यावर तुम्ही घरी या, आपण बोलूया. त्याच्यानंतर मग त्याने त्याचे म्हणजे कॉल तिथे येत होता, नंतर त्याने रिसिव्ह नाही केले, शेवटचे कॉल त्याला येत होते, एवढंच. त्याचं असं म्हणजे माझ्या भावाचं तो असताना तुम्ही म्हणजे हे करू शकता, तो असा एवढा शांत मुलगा आहे आणि तो खूप शेवटपर्यंत त्यांना समजून सांगत होता, मॅडम तुम्ही जो मला त्रास देताय त्यामुळं तुम्हाला मला खूप मेंटली त्रास होतोय, तुम्ही असं म्हणजे
म्हणजे तुमचं म्हणणं आता असं आहे की तुमचा भाऊ निर्दोष आहे.
हो आहे, आणि हे आम्ही सिद्ध पण करणार आहे, आमच्याकडे सगळे प्रूफ आहेत. पण त्या मॅडमनी तो दुसरा जो जे काय त्यांचा मॅटर आहे त्या टेन्शनमध्ये त्या म्हणाल्या माझा दुसरा मॅटर झालाय, त्या टेन्शनमध्ये असताना तो बोलला ना त्या दिवशी तुम्ही असं बोलायचं नाही, मला आवडत नाही, तसं बोलल्यामुळं मला आणखीन टेन्शन आलं, म्हणजे तुम्ही मला आणखीन टेन्शन दिलं. तर असं बोलून त्याला ब्लॅकमेल नंतर केलं. आणि त्यांना राग हा होता आणि त्या खूप त्याला त्रास देत होत्या प्रपोज केल्यानंतर. ते सगळं आहे आमच्याकडं.
ठीक ठीक.
हा.